नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैतला शिळं खाल्ल्यामुळे त्रास होतो आणि त्याला प्रचंड त्रास होऊ लागतो. त्यामुळे आता लगेचच त्याचं इनहेलर आणते कला आणि इथेच ठेवलेलं आहे मी असं सांगते आणि त्याचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र सरोज तिला ओरडत असते तेव्हा ती म्हणते, मला ओरडण्यापेक्षा आपण जरा अद्वैतवर लक्ष देऊया का? आणि त्यानंतर त्याला रूममध्ये ती घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, परंतु सरोज तिला अडवते आणि राहुलला घेऊन जायला सांगते दुसरीकडे. मात्र आता सरोज लहानपणीचं सगळं सांगत असते तिच्या संसाराबद्दल, अद्वैत लहान होता त्याबद्दल. तेव्हा लगेचच मुद्दामून रडण्याची नाटकं वगैरे त्याच्यासमोर करू लागते. तर अद्वैत म्हणतो, आई आज तर मी तुला खरंच सांगतो तू माझ्यासाठी काय आहे म्हणून आणि तुझं अस्तित्व माझ्यासाठी काय आहे, त्यामुळे हे तू कायम लक्षात ठेव आणि मी काय बोलतो आहे हे कळतंय ना आई तुला? तर तेव्हा मात्र आता सरोज डोळे पुसून म्हणते, हो मला नक्कीच कळतं आहे माझ्याबद्दलचं तुझं काय मत आहे. आणि त्यानंतर ती म्हणते, चल मी आता ऑफिसला जाते. आणि अद्वैत पुढे काय बोलणार इतक्यात ती म्हणते, हो हो ऑफिसला गेल्यावर अकाउंट डिपार्टमेंटला सांगून तुला सगळं काही डिटेल्स द्यायला सांगते. आणि त्यानंतर मात्र सरोज तिथून निघून जाते. आणि इकडे आता अद्वैत मात्र पुन्हा एकदा त्याच विचारामध्ये असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र तिच्या आईशी फोनवर बोलत असते आणि घडलेला प्रकार ती सगळं आईला सांगू लागते. त्यांना मी आवडत नाही, त्यांना मी या घरातच नको आहे म्हणून सगळं त्या या मुद्दामून करतात. आणि हे मात्र अद्वैत ऐकतो आणि तो जोरातच खरे म्हणून ओरडतो आणि आता सगळेजण जमा होतात. आणि आता त्यानंतर मात्र तो तिला खूप बोलू लागतो की तू कोणाला सांगते आहे आणि काय माझी आई मुद्दामून करते आहे. आणि आता हे मात्र संगीता सुद्धा ऐकते आणि ती प्रचंड घाबरते. आणि दुसरीकडे मात्र आता अद्वैत मात्र कलावर भयंकर आरोप करतो, कारण त्याच्या आईबद्दल तो एकही शब्द ऐकू शकत नाही. आणि आता कलाचं म्हणणं जे काही त्याने ऐकलेलं असतं त्यामुळे आता त्याचा प्रचंड राग अनावर होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.